महाराष्ट्राचा बिहार झालाय का हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे Solapur च्या मोहोळमधल्या एका गावात चक्क एका महिलेला उमेदवारी अर्ज भरणं कठीण झालं. नगरपंचायत निवडणुकीसाठी महिलेला पोलीस संरक्षणात उमेदवारी अर्ज भरावा लागलाय. आता ही परिस्थिती अगदी बिहारमधल्या जंगलराज सारखी झाली आहे. मोहोळमधील अनगर गावात नेमकं काय घडलंय, इथल्या राजकीय परिस्थितीला कोण जबाबदार आहे, बघूया. पहाटे 5ची वेळ, एक महिला पहाटेच्या अंधारात, 8 पोलीस अधिकारी, 2 QRT पथक आणि 50 पोलिसांच्या गराड्यात एका नगरपंचायतीच्या कार्यालयात पोहोच. नगरपंचायतीचं कार्यालय अजून उघडलेलं नाहीये. ती महिला कार्यालय उघडायची वाट पाहते. 2 पोलीस तिच्या सुरक्षेसाठी सोबत असतात. पंचायतीच्या कार्यालयाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त असतो आणि अखेर ही महिला निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करते. ही दृश्य बिहारच्या निवडणुकीतली नाहीये, ही आहेत आपल्याच महाराष्ट्रात Solapur च्या मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीची ही दृश्य. आणि महिलेच्या मनात दहशत आहे माजी आमदार राजन पाटलांची.
टीका केलेली मी सहन करू शकेल, परंतु माझ्या गावावर आणि माझ्या 10 गावावर टीका केली मी कधी सहन करू शकणार नाही. असं गटार बिटार ही गंगा आहे, यांना काय माहिती आहे उपट्यांना, उपट सुमेध हे लोक, ह्यांचं काय रेकॉर्ड आहे मागचं, काढू काय सगळं रेकॉर्ड.
मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायत सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. 4 दिवसांपासून त्या उमेदवारी अर्ज भरण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र राजन पाटील यांच्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करू दिला जात नसल्याचा आरोप उज्ज्वला थिटे यांनी केला. राजन पाटलांची माणसं मागावर असल्याचं त्यांनी वेळोवेळी सांगितलं. नगरपंचायत परिसरात नाक्या नाक्यावर राजन पाटलांची माणसं होती. उज्ज्वला थिटे यांना नगरपंचायतीपर्यंत जाऊ दिलं जात नव्हतं. रस्त्यात ट्रॅक्टर आडवे लावले जात होते.
असू दे रे, असू दे.
चला चला चला, सगळे चला, सरळ चला.
2 मिनिट फक्त उतरू दे रे.
उज्ज्वला थिटे यांनी पोलिसांकडे संरक्षणाची मागणी केली, पण पोलिसांनीही संरक्षण देण्यास टाळाटाळ केली.
उज्ज्वला महादेव थिटे, मी मोहोळमधील अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे. मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील हे गेले 8 दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून, तर सगळीकडे त्यांनी ट्रॅप लावला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय. बिनविरोध होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना, बिनविरोध करायची का नाही. अर्ज सुद्धा भरू देणार. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवराच्या कॉर्नरला, देवळीच्या कॉर्नरला. आणि पोलीस प्रशासन काय करताय? 8 दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिली नाही.
अखेर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सगळा प्रकार उघडकीस आणला. यानंतर उज्ज्वला थिटेंना पोलिसांच्या बंदोबस्तात शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला. अनगर नगरपंचायतीत गेल्या 50 वर्षांपासून बिनविरोध निवडणुकीची प्रथा राहिली आहे. नगरपंचायतीच्या एकूण 17 जागांचा बिनविरोध निकाल लागला, पण पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी मतदान होणार आहे. भाजपकडनं प्राजक्त पाटील आणि अजित पवार गटाकडनं उज्ज्वला थिटे नगराध्यक्ष पदासाठी लढतील.
आणि मग आम्ही आज सकाळी काही छुपिया पद्धतीनं काही मोहिमा लढवण्यासाठी गनिमी कावा करावा लागतो, तशा गनिमी कावा पद्धतीनं आम्ही गेलो तिथं. तिथं गेल्यानंतर मी 112ला कॉल केला आणि PI सरांनी आम्हाला भरपूर संरक्षण आज दिलं, सुरक्षितरित्या नेलं आणि आणलं.
की कदाचित हे इतिहासात पहिल्यांदाच होत असेल की जे आहे ते रायफल घेऊन जे आहे ते पोलीस त्या ठिकाणी स्टँडगन असतील, मोठ्या बंदुकी असतील, ह्या घेऊन पोलीस त्या ठिकाणी तैनात होते.
कारण कसं झालं, ते 112ला कॉल केल्यानंतर ठराविक 4 लोकांची टीम आलेली होती तिथे आणि महिला कर्मचारी काय आलेल्या नव्हत्या, कारण त्या 10च्या पुढे येणार होत्या, काय त्यांचा वेळ असेल. आणि पण तिथली परिस्थिती जसं दिवस पहिला अंधार होता त्यामुळे सकाळी समजलं नाही, ते जसं जसं उजेड पडत गेला त्यावेळेस प्रत्येकाला समजलं की उज्ज्वला तिथे आले. मग खूप लोक जमा व्हायला आल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये ते आलं की त्यांनी परत QRTच्या टीमला लगेचच आवाहन केलं की ते आले.
पण या लढतीमुळे गावकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण दिसतंय. 50 वर्षांची परंपरा मोडीत निघाल्यानं गावकऱ्यांमध्ये अजित पवारांबाबत संतापाची लाट आहे.
तिचं मतदान दाखवावं. एका बाईसाठी ही प्रशासनाला वेठीस धरलेला आहे अजित पवारनं. हां,
पण लोकशाहीत मतदान झालं पाहिजे की हो.
हो दे ना, पण तिला तिला ती स्वतः आली का, मग तिला फूस लावून पाठवलेला आहे. तिचं स्वतःचं यात काही नाही, राजकीय षडयंत्र आहे. ती फक्त उमेश पाटलाच्या बंगल्यावर जाऊनच का वाईट देते, दुसरं कुठून का नाही?
एका बाईला आता मोहोळची पण नगर परिषद चालू आहे. मोहोळच्या नगर परिषद अजित पवार गटाचा एकही उमेदवार तिथं नाही. फक्त इथलीच नगरपंचायत ही आमची भाजपची असल्यामुळं भाजपची नगरपंचायत बिनविरोध होऊन द्यायची नाही, हीच अजितदादाचं षडयंत्र आहे. अजितदादानं ही सगळं केलेलं आहे. हां,
म्हणजे या नगरपंचायत
ये जो बता रही है ये बिल्कुल सही है. अभी तक के मेरे जब से मैं पैदा 14/1/1973 से लेकर अभी तक इलेक्शन ही नहीं हुआ. जैसा मैं छोटे से बड़ा इसी गांव में हुआ, हमारे गांव में इलेक्शन ही नहीं हुआ अब तक. ये हमारा टारगेट था कि बिन विरोध होना, ये हमारा मकसद था. अब कुछ ये अड़थड़े भी आए है, इस वजह से इसका मेन सूत्रधार उमेश पाटिल और अजीत दादा है.
आता या गोष्टीला फक्त त्यांची एकट्याचीच मत आहेत येतं, बाकी सगळे जे मतदान आहे ते सगळ्या मतदानाचं लोकांची मानसिकता आहे ही बिनविरोध होण्यासाठी, त्यांच्या पाठीमाग दुसरं कुठलंही मतदान नाही.
माजी आमदार राजन पाटील हे कधीकाळी अजित पवारांचे खंदे समर्थक.
गेल्या अनेक वर्षांपासून मोहोळ तालुक्यासोबत अनगर पंचायतीमध्ये राजन पाटील यांच्या कुटुंबाचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. गेले 40 वर्ष राजन पाटील यांचं कुटुंब राष्ट्रवादी सोबत होतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राजन पाटलांनी अजित पवारांना साथ दिली. मात्र 2 आठवड्यांपूर्वीच राजन पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. याच रागातनं अजित पवारांनी अनगरमध्ये राजन पाटील यांच्या विरोधात आव्हान उभं केलं.
आम्हाला नामोहरण करायचं, आम्हाला बदनाम करायचं आणि म्हणून करता सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही मार्गानं चाललेलं हे गाव दबावाखाली कुठून तरी बाहेरून एखादं पार्सल आणायचं. अनेक लोक बाहेर गावी आमच्या गावचे राहायला गेलेले असतात, ते तिकडे असले तर आम्ही काय त्यांचं मतदान कधी कमी करत नाही. मग असे पुण्याला वगैरे गेलेले काही लोक त्यांना हाताशी धरून त्यांना इथं आणून फॉर्म भरून आमच्या गावाला गालबोट लावण्याचं काम ही ज्या पक्षात मी प्रामाणिकपणे 40 वर्ष काम केलं त्या पक्षाच्या नेतृत्वानं केलं असा माझा आरोप आहे.
अनगर ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदाच निवडणूक होती. गेले अनेक वर्ष या ठिकाणी राजन पाटलांना आव्हान देणारा एकही चेहरा नव्हता. किंबहुना असा कोणताही उमेदवार उभाच राहणार नाही अशी काळजी राजन पाटलांनी घेतली होती. राजन पाटील भाजपमध्ये गेल्यानंतर अजित पवार गटानं या निवडणुकीत नवा चेहरा उतरवला. पण उज्ज्वला थिटे यांना गावकऱ्यांची साथ मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Saurabh Waghmare, NDTV Marathi, Solapur.